ज्या दिवशी स्वारगेट बसस्थानकामध्ये एका प्रवासी महिलेवर बलात्कार करण्यात आला, ही बातमी वाऱ्यासारखी महाराष्ट्रात नाही तर जगात पसरली गेली आणि आम्ही सगळे शॉकमध्ये होतो. ते जर सतर्क असते त्या मुलीवर बलात्कार, आपण समजू त्या मुलीवर बलात्कार झालाय तर हा बलात्कार घडलाच नसता. हे तुम्ही कुठल्या पुराव्यानिशी बोलताय? तुम्ही प्रत्येक केस निर्भयाशी कंपॅरिझन नाही करू शकत.
नमस्कार, मी माधुरी कुमकर, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आणि या घटनेनं फक्त पुणे नाही तर महाराष्ट्रभरामध्ये मोठी खळबळ उडाली. आता या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. बारा मार्चपर्यंत त्याला पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. मात्र या प्रकरणामध्ये अनेक धक्कादायक खुलासे झालेले आहेत आणि या प्रकरणाला एक वेगळं वळण मिळा-, मिळाल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. ज्यावेळेस या आरोपीला कोर्टामध्ये दाखल करण्यात आलं त्यावेळेस आरोपीच्या वकिलांकडून दावा करण्यात आला की जे काही घडलं ते परस्पर सहमतीने घडलं, आर्थिक व्यवहार झाल्याचा सुद्धा दावा करण्यात आला या प्रकरणामध्ये. त्यामुळे एकूणच या प्रकरणाची नेमकी सत्यता काय आहे यासह वकिलांसह पुण्यातील राष्ट्रवादीच्या नेत्या रुपालीताई ठोंबरे पाटील यांनी सुद्धा, अ, असाच दावा केलेला आहे की या हे जे प्रकरण घडलेलं आहे ते संमतीनं घडलेलं आहे. नेमका काय प्रकार आहे, त्यांनी काय दावा केलेला आहे, याच सगळ्या विषयासंदर्भामध्ये आज, अ, मी त्यांच्याशी बातचीत करणार आहे. TOP NEWS MARATHIमध्ये ताई आपलं स्वागत आहे. एकूणच हा संपूर्ण जर प्रकार घडला, अगदी सुरुवातीला कशा पद्धतीनं, अ, ही घटना घडली ती समोर आली, मात्र आप-, आत्ताच्या घडीला जर बघितलं तर अगदी वेगवेगळे खुलासे आणि वेगवेगळे कंगोरे या संपूर्ण घटनेसंदर्भातले बाहेर येतात. तुम्ही नेमकं म्हटलेलं आहे की, अ, वकिलांनी जसा दावा केलेला आहे त्यानुसार की जे काही घडलं ते सहमतीने घडलं, नेमकी तुमच्याकडे काय माहिती होती?
एक लक्षात घ्या, माझ्याकडे जी माहिती आहे, मी राष्ट्रवादी पक्षाची नंतर मी पहिली वकील आहे आणि पुणेकर आहे.
वकील
ज्या दिवशी स्वारगेट बसस्थानकामध्ये एका प्रवासी महिलेवर बलात्कार करण्यात आला, ही बातमी वाऱ्यासारखी महाराष्ट्रात नाही तर जगात पसरली गेली आणि आम्ही सगळे शॉकमध्ये होतो की आपल्या पुण्यात कसा काय हा प्रकार घडू शकतो, कारण का आमचं पुणे तसं सुरक्षित आहे आणि राहिलंच पाहिजे, ही आमची पहिली प्रायोरिटी आहे पुणेकरांची सुद्धा आणि राजकारण्यांची सुद्धा. याच्यात सगळेच राजकीय आले, परंतु त्यावेळेला फक्त ही बातमी बाहेर आली. ही बातमी बाहेर आल्यानंतर आरोपी ताब्यात नव्हता. आरोपी तीन दिवस तीन दिवसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या. लक्षात घ्या, या मुसक्या आवळण्याच्या आधी एक व्हिडिओ सगळ्यांच्या समोर आला. त्याच्यामध्ये जी महिला आहे, फिर्या पीडिता आहे, ती बस स्टँड पासून त्या बसपर्यंत स्वतः जाते, ती पुढे जाते आणि जो तिच्यावर बलात्कार करतोय तो मागून जातोय.
पण त्याच्यावरनं सुद्धा अनुमान काढणं अवघड होतं, म्हणून त्यावेळी कोणीही काही बोललं नाही, कारण का सत्यता समोर आलेली माहिती ही खरी तपासून घ्यायची असते. त्यानंतर मुसक्या आवळल्या, त्याला शेताच्या उसात पकडला वगैरे वगैरे समथिंग. मग पुणे पोलिसांची प्रेस झाली की त्याने आत्महत्येचा प्रयत्न वगैरे केला. असो तो तो त्या घटनेचा घटनेची माहिती पुण्याच्या सीपीने दिली. जेव्हा कोर्टात त्याला हजर केलं, मी स्वतः त्या कोर्टामध्ये हजर होते, कारण का मला पूर्ण प्रकार माहिती करून घ्यायचा होता. आणि एक ॲडव्होकेट म्हणून लक्षात घ्या, या गोष्टी आम्हाला सगळ्या त्या पडताळून पाहाव्या लागतात, खात्री माहिती करावी लागते. आरोपीच्या वकिलांनी सांगितलं की मी बलात्कार केला नाही. बघा, त्या आरोपीशी बोलल्यानंतर तोपर्यंत आरोपी समोर कुणाच्या आलाच नव्हता, फक्त त्याची वकिलाशी भेट करून दिली आणि ती कायद्याने द्यावीच लागते, कारण का त्याच्यावर जो आरोप ठेवण्यात आलेला आहे त्याच्यामुळे ती माहिती आरोपीशिवाय जास्त कोणी देऊ शकत नाही, ना घरातले ना बाकीचे. हो, आमचे संबंध आले, आमचे शारीरिक संबंध झाले, पण मी बलात्कार केलेला नाही. त्याच्यात त्याने आरोपीला सांग आरोपीने वकिलाला सांगितलं की आमच्यात आर्थिक देवाणघेवाण पण झालेली आहे. मग हे सगळं आर्ग्युमेंट ऐकल्यानंतर आता मला एक पुणेकर म्हणून वाटलं, वकील म्हणून हे ठीक आहे, आम्हाला रोजचं आहे, याच्यामध्ये हे होत राहतात, की नाहक पुण्याची बदनामी झाली याचा मला खरंच खेद आहे. आणि हा प्रत्येक पुणेकराला असेल, कारण का हा बस स्टँड मधला प्रकार आहे. हा बस स्टँड मध्ये आमच्या माता भगिनी रोज प्रवास करतात, येतात जातात, तिथे सुद्धा सुरक्षित नाही. तर याच्यात चूक कोणाची म्हणताल तर मी पोलीस प्रशासनावर याचं ताशेरे लावेल. का तुमच्याकडं जेव्हा एखादी तक्रार येते, पोलीस ही सक्षम यंत्रणा आहे, तुम्ही त्या पीडितीला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, तिच्याकडनं चौकशी करायची होती, तिच्या फोनवर म्हणजे एखादा आरोपी सापडत नाही म्हणल्यावर तुम्ही कॉल रेकॉर्ड रेकॉर्ड्स म्हणा किंवा त्यांचं लोकेशन सगळं ट्रेस करता. मग याच्यात तुम्हाला थोडी सुद्धा वाटली नाही की आपण याच्यात माहिती घेतली पाहिजे? त्या मुलीची तक्रार ठीक आहे, तिची जी तक्रार ती दुसऱ्या अर्थाने तुम्ही घेऊ शकत असतात की पैशाची फसवणूक झाली वॉटेवर काय याच्यामध्ये, पण बलात्कार झाला महिलेवर, ते पण बसस्थानकामध्ये, हे शॉकिंग आहे. आणि दुर्दैव आहे आपल्या इथे की त्याची माहिती न घेताच प्रत्येक जण तुटून पडलं. मला काय म्हणायचंय, तुम्ही कुणालाही कचाट्यात पकडा किंवा काही करा, परंतु आपलं पुणे शहर बदनाम होतंय याचा खरंच खेद आहे. ही जी आमची पुण्या पुणे पुणे शहराची जी बदनामी झाली ती कोण भरून काढणार आहे? आणि ज्या वेळेला ही केस झाली तीनशे शहात्तर, काय तीनशे शहात्तर, महिलेच्या इच्छेविरुद्ध तिच्यावर बळजबरी करणे, साधी साधी ती कायद्याची व्याख्या आहे. त्याच्यात बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. मी कोर्टातला आर्ग्युमेंट तुम्हाला एवढं हे आपल्या इथं काय झालंय, सोशल मीडिया मीडिया एवढं वास झालेलं आहे ना की सोशल मीडियावर न्यायालय चालवणं चालू झालेले आणि जो तो आपल्या सोयीनुसार दावे करतोय आणि जो तो तुम्ही माझ्या विरोधक आहात ना, तुम्हाला मी कचाट्यात पकडण्यासाठी या गोष्टी करणार. मी सोशल मीडियाला झिरो किंमत देते. तिथे जे बिनडोक्याचे, पदवी नसलेले, न शिकलेले, न कामगार म्हणजे कामाला असलेली लोक वाटेल ते बडबड करतात आणि त्या गोष्टीला जर भिवून सत्य त्या समोर आणायचीच नाही म्हणलं तर समाजामध्ये चुकीचा मेसेज जातो. मी या ट्रोलर्सला घाबरत नाही. मी वकील म्हणून ती जी काही कोर्टातलं आर्ग्युमेंट मी ऐकलं त्याच्यानुसार अनुमान निघालं, लक्षात घ्या की आता तुम्ही म्हणताल कोर्टात बोललेलंच खरं कसं, मला विचारा ना.
हे हे अनुमान आहे, कारण तुम्ही जे मांडतायत तर ते आरोपीच्या वकिलांनी जो दावा केलेला आहे तो तुम्ही मांडलेला आहे पूर्णतः.
हा,
मात्र जर सबळ पुरावे किंवा पुरावे नसतील तर कसं हे करणार? कारण दुसरी बाजू दुसरी दुसरी बाजू पण पीडितेची बाजू पण समोर येणं गरजेचं आहे.
तुम्ही कुठल्या तुम्ही कोणत्या पुराव्यानुसार त्या मला आता मी तुम्हाला विचारते की तुम्ही कशावरनं तिच्यावर बलात्कार झाला हे तुम्ही कुठल्या पुराव्यानिशी बोलताय?
दोन्ही बाजूकडचे पुरावे समोर येणं गरजेचं आहे, सत्यता सत्यता समोर येणं गरजेचं आहे.
एक्झॅक्टली तिचं मेडिकल आहे, मेडिकलमध्ये कळतं. त्याच्यानंतर तीनशे शहात्तर मध्ये प्रतिकार असतो, त्याच्यामध्ये तिला मार म्हणजे एक वेगवेगळ्या त्याचे कायद्याचे हे आहेत गोष्टी. तुम्ही ती फक्त पोलिसात गेलाय, त्या महिलेने सांगितलं म्हणून तुम्ही गुन्हा दाखल करून घेतलेला आहे, ठीक आहे.
बरोबर, कारण तुम्ही स्वतः वकील आहात.
गुन्हा दाखल झाल्यानंतर तिची जी बाकीच्या सगळ्या गोष्टीच्या हालचाली आहेत किंवा जी कृती आहे ती एक एक समोर येईल. म्हणूनच मेहरबान कोर्टाने बारा तारखेपर्यंत बारा दिवस पीसी दिलेली.
आरोपीला पोलीस कोठडी दिली.
आता मला सांगा, जर ते पैसे फोन पे, गुगल पे, व्हॉटेवर कशाने असतील ते बाहेर येतील, बरोबर? समजा पोलिसांनी नाही लावले, आरोपीचे वकील तर लावतील. तो एव्हिडन्स आहे, तो लेखी एव्हिडन्स आहे. बँकेचे ट्रान्झॅक्शन कोणीही डिलीट मारू शकत नाही.
बरोबर. या प्रकरणामध्ये आणखी एक जी माहिती समोर आली ती म्हणजे आरोपी ज्यावेळेस उसामध्ये लपून बसला होता त्यावेळेस त्याने त्याचा फोन तिथे कुठेतरी टाकलेला आहे आणि तो फोन मिळाल्यानंतर मग त्याने कोणाकोणाला फोन केले होते ही माहिती समोर येईल. तर याविषयीची काय माहिती तुम्हाला?
हो हो मग तुम्हाला सांगते ना, आरोपीने कुणाशी फोन कॉल केले, हा गुन्हा दाखल करायला कोणी सांगितला, तो त्याला त्यांनी कोणाकोणाबरोबर कॉन्टॅक्ट केले, याच्यामध्ये कोण तिराईत इसम आहे, ती मैत्रीण कोण आहे, किंवा आरोपी आणि फिर्यादी यांच्यामध्ये फोन्स कॉल झालेले आहेत का, यांच्यामध्ये काही संभाषण झालेलं आहे, याचा पूर्ण सखोल तपास हे या बारा दिवसामध्ये होईल. याच्यामध्ये दोघांच्याही मेडिकल्स होतील आणि त्याच्यावर ही केस चालेल. असे केसेस रोज कोर्टामध्ये चालू असतात, परंतु त्या केसेसचा परिणाम समाजावर किंवा त्या शहरावर होऊन द्यायचा नसतो, कारण का सत्य कुणालाच माहिती नाहीये. एक आरोप करतोय, एक दुसरा डिनाय करतोय. जो डिनाय करतोय, एक लक्षात घ्या की या सेन्सिटिव्हला एवढा विष महत्व का आलं की पुण्यासारख्या बस स्टँडमध्ये, पण याला जबाबदार बस स्टँडचं आगार व्यवस्थापन आहे.
बरोबर,
कारण का ही घटना समोर आल्यानंतर ज्या जुन्या बसेसमध्ये कंडोम सापडल्या, साड्या सापडल्या, म्हणजे तिथं गैर अनैतिक व्यवहार चालू होते हे तर सिद्ध होतं. बघितल्यानंतर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्या व्यवस्थापनावर कारवाई झाली पाहिजे. आणि आपण असं समजू की त्या मुलीवर तिथं बलात्कार झाला, आगाराचा व्यवस्थापन काय करत होता? ती मुलगी बसमध्ये चढल्यानंतर त्यांचं काम होतं, बाई तू इथे का चढलीस, इथे ही बस जाणार नाहीये. तुमच्या लक्षात येते का? तो आपल्याला गुन्ह्याला दोन्ही साईडनी तपास होणं गरजेचं आहे.
कुठेतरी एस टी प्रशासनाची, बरोबर.
आपण यंत्रणा नाही आहोत, पण आपण तेवढे तर शिकलेलो आहोत की आपण अनुमानापर्यंत जाऊ शकू. कुठल्याही मुलीवर अन्याय नाही करायचा आपल्याला, आणि कुठल्याही मुलीवर झालेला अत्याचार हा सहन केला जाला जाणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जेव्हा बलात्कार होत होते तेव्हा ते चौरंगा करत होते. जर या आरोपीला जर या आरोपीचा बलात्कार सिद्ध झाला, कोर्ट काय फाशी देईल ते नंतर. मी स्वतः रुपाली पाटील सांगते, त्याचा चौरंगा तर करेच करेल, त्याला गोळ्या घालील. केस तर केस, केस आम्हालाही अंगावर घ्यायची तेवढी आमची दानत आहे. उगीच मोठ्या हानू आनाबाका नाही आणायचं की कुणाला तरी यंत्रणेला अडचणीत आणायचं आणि त्या गोष्टीतनं.
आपण जर एकीकडे बघितलं तर आरोपीची जी हिस्ट्री आहे ती, त्याची जी पार्श्वभूमी आहे ती गुन्हेगारीची आहे, त्याच्यावरती बरेच गुन्हे सुद्धा दाखल आहेत. मग दरोडेखोरी असेल किंवा मग चोरीचे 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 गुन्हे दाखल आहेत वेगवेगळ्या पोलीस,
चोरीचे चोरीचे गुन्हे आहेत, म्हणजे तो भुरटा चोरच आहे, म्हणजे त्याची काय
आणि यासह महिलांसोबत गैरवर्तन किंवा अशा पद्धतीच्या पण केसेस त्याच्यावरती दाखल असल्याची पण माहिती आलेली आहे.
नाही. गैरवर्तनाच्या केसेसची माहिती मला तरी अद्याप अजून नाही, पण चोरी वगैरे केलेल्याची त्याची त्यांनी म्हणजे चैन चोर, कुणाला लुबाड या गोष्टी आहेत. मुळामध्ये तुम्हाला सांगते, त्याचा फोन ताब्यात घेतल्यानंतर किंवा त्याच्या जे काही कॉल्स रेकॉर्ड तपासल्यानंतर अजून माहिती उजेडात येईल. पण ती माहिती उजेडात आल्यानंतर आपल्यासारख्यांना आपण असं की अरे आपण काय म्हणजे प्रत्येक पुणेकर विचार करत होता, आता नाही पाठवायचं बस स्टँडवर आपण आपल्या महिला, त्या सुरक्षित नाही आहेत.
कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण झालं या घटनेमुळे.
भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि आमची ती जबाबदारी. आता वकील म्हणून मी बोलले थेटमध्ये, आता एक लोकप्रतिनिधी म्हणून सांगते, आमच्या लोकांना भीती नाही ना बसली पाहिजे.
आमच्या लो आम पुणेकरांना आपली जबाबदारी आहे. विरोधकांनी सुद्धा ठीक आहे, आरोपीचं तुम्ही काही आंदोलन करा आणि काही करा, कुठेतरी सरकारला अडचणीत आणायचं. सरकार सांगतं का गुन्हे दाख म्हणजे गुन्हे करायला? नाही. सरकारचं काम काय आहे की जिथे जिथे आपल्या शहरात गुन्हे घडतील त्याचा योग्य तपास करून गुन्हेगाराला शिक्षा देणं. शिक्षा कोण देतं? शिक्षा मेहरबान कोर्ट देतं. तिथल्या यंत्रणा सक्षम त्या पुरावे साक्ष याच्यानुसार देतं. याचं भान प्रत्येकच म्हणजे राजकारण्यांनी ठेवलं पाहिजे, सरकारमधल्यांनी ठेवलं पाहिजे, विरोधकांनी ठेवलं पाहिजे आणि समाज सुधारकांनी सुद्धा ठेवलं पाहिजे.
<coughs> आपण जर ह्या केसमध्ये बघितलं तर सध्या आरोपीकडची जी बाजू आहे ती थोडी सबळ आपल्याला पाहायला मिळते. मात्र जर दुसरी बाजू आपण बघितली, जर याच्यामध्ये जर वेगळा काही खुलासा समोर आला किंवा अशा वेगवेगळ्या केसेस पण घडलेल्या आहेत, तुम्ही तुम्ही स्वतः वकील,
तेव्हा आपण बोलू ना, तेव्हा आपण बोलू. मी तुम्हाला परत सांगते, जर त्या आरोपीने तिच्यावर खराच केलेला असता तर टेक्निकली मी त्याची तयारी केली होती. तेव्हा फक्त आरोपी ताब्यात नव्हता. मी माझ्या लीगल टीमशी, ॲडव्होकेट विजय ठोंबरे असतील सगळी,
तुम्हाला अगदी सुरुवातीला काय माहिती मिळाली होती?
की ब प्रवास करत असताना बसस्टँडच्या मुलीवर बलात्कार झाला.
बर,
जर हा बलात्कार अनोळखी मुलीवर, बाईवर होतोय तर एक महिन्याच्या आत चार्जशीट आलं असतं, लीगल वकील म्हणून सांगते पुढं, आणि सहा ते सात महिन्यामध्ये त्या आरोपीला आम्ही शिक्षा लावली असते.
आपण
जर हा खरा बलात्कार विदाऊट संमतीने असता तर.
आपण असं अनेक केसेसमध्ये पण बघतो की बऱ्याचदा ज्या महिलेवरती, ज्या मुलीवरती अत्याचार होतो ती भीतीपोटी किंवा बऱ्याचशा गोष्टींचा विचार करून पण पुढे येत नाही किंवा तक्रार दाखल करण्याचं सुद्धा धाडस करत नाही, असं बऱ्याच ठिकाणी.
असं तुम्हाला वाटतं, असं तुम्हाला वाटतं, असं तुम्हाला वाटतं. तुम्ही जर तीनशे शहात्तर सगळ्या काढल्यात टोटल्स याच्यामध्ये तर एकालाही शिक्षा लागलेली नाहीये. तीनशे शहात्तर आत्ता सध्याच्या काळातल्या ओळखीचा मित्र, लग्नाचं आमिष, मित्रमैत्रिणी, फिरणं नाही.
पण खूप साऱ्या रेअर केस पण आहेत, त्यामुळे
निर्भयासारखी केस आहे ना, निर्भयासारखी केस आहे ना, त्याच्यानंतर हैदराबादला जी केस झाली होती तशा केसेस आहेत ना. पण त्या केसेस आणि ह्या तीनशे शहात्तर तुम्ही प्रत्येक केस निर्भयाशी कंपॅरिझन नाही करू शकत की त्या निर्भया तीनशे शहात्तर मध्ये तुम्ही
कुठल्याही महिलेवर अत्याचार झालाय किंवा तिच्यावरती अन्याय होऊ नये ही भूमिका आहे.
या हीच भूमिका आमची आहे. पण ती भूमिका करत असताना जर तुम्ही काही महिलांनी संमतीचे असताना त्याला तीनशे शहात्तर जर दिलं असेल तर तुमचं म्हणणं आहे की सगळ्या तीनशे शहात्तर लोकांना जर फाशी द्यायची तर माझं म्हणणं ज्यांना वाटतं त्यांनी जाऊन स्वतः फाशी द्यावी, त्यांना गोळ्या घालाव्या. आपल्याला विचार करावा लागणार. कायदा हा स्त्री पुरुष जाती धर्म कुठल्याही जाती धर्माचा गोरगरीब असू दे त्याला सारखाच आहे, वेगवेगळा नाहीये. चारशे अठ्ठ्याण्णव हा कलम काढल्यानंतर महिलांना एक संरक्षण दिलं होतं, चारशे अठ्ठ्याण्णवचा पुढा गैरवापर व्हायला लागला. सगळेच गैरवापर करतात का असं मी म्हणणार नाही, पण जेव्हा ती घटना असते तेव्हा तिला तपासणं ही हे आपलं पहिलं काम आहे.
तुम्हाला काय वाटतं त्या सगळ्या घटनेमध्ये नेमकं काय होऊ शकतं पुढे?
बारा दिवसाचा रिपोर्ट येऊ द्या. बारा दिवसामध्ये ते काय त्यांच्या आर्थिक आहेत का काय, ते जेव्हा ऑन पेपर लेखी येईल तेव्हा खरं बोलायला जास्त महत्व आहे. मी वकील म्हणून सांगते,
कारण सध्या दावे प्रतिदावे आहेत, ज्यावेळेस लेखी येईल त्यावेळेस खरी सत्यता समोर येईल.
नाही नाही जेव्हा पुरावे येतील ना, जर तिने बल म्हणजे जर तिच्यावर बलात्कार झालाय तर शंभर टक्के त्या नराधमाला शिक्षा लावण्याचं काम मी स्वतः करेल.
हम्म.
पण जर तो बलात्कार नाहीये हे झाल्यानंतर त्या महिलेला सुद्धा आपल्याला कायदेशीर पद्धतीने या गोष्टी म्हणजे शक्ती कायद्यामध्ये ते आहे, शक्ती कायदा आणला पाहिजे की ज्या काही कोणी खोट्या खोटे गुन्हे दाखल करतात त्याच्यावर सुद्धा आळा बसला पाहिजे.
बर.
कारण का सुप्रीम कोर्टाचे जजमेंट्स आहेत की म्हणजे वयाने चौदा वर्षाची मुलगी हिला सेक्शुअल नॉलेज नाही असं म्हणता येणार नाही. अनेक अशा केसेस घडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये या केसेस घडू द्या, परंतु याच्यात काय होतं, जिच्यावर खरा बलात्कार झालाय, अन्याय झाला ना, तिला न्याय मिळत नाहीये. तुम्ही नीट लक्षात घ्या, हा काही कुठल्या महिलेला किंवा कुठल्या पुरुषाला वाचवण्याचा विषय नाहीये.
हम्म.
हा विषय ज्यांनी खरा अत्याचार केलेला आहे त्यांना हा त्यांना शिक्षा होण्याचा विषय आहे.
सत्यता समोर येण्याचा.
आणि ही शिक्षा कोण देऊ शकतं तर समाजातील जे समाजसुधारक, सरकारमधले, विरोधकातील ही संयमाची आणि पारदर्शक ठोस भूमिका घेऊन त्याचा पाठपुरावा करतील तेव्हा कोर्ट त्यांना शिक्षा देऊ शकेल.
हे प्रकरण आहेच, म्हणजे या प्रकरणामध्ये आता नेमकं पुरावे जे काय आहेत किंवा सत्यता आहे ती समोर येईलच. पण आपण जर दुसरा जर भाग बघितला तर पुण्यामध्ये वेगवेगळ्या घटना सुद्धा घडतायत, गुन्हेगारीच्या पण आहेत आणि गैरवर्तन किंवा असेल अशा पद्धतीच्या घटना पण घडतायत. म्हणजे आपण अगदी काही दिवसांपूर्वी जर बघितलं तर कॅब चालकाने I T कंपनीतील महिले सोबत अश्लील वर्तन केलं, त्यामुळे पण ती धावत्या कॅबमधनं उतरली, तिने पोलीस स्टेशन गाठलं, तक्रार दाखल केली. त्यामुळे कुठेतरी महिलांना असुरक्षिततेची भावना महिलांमध्ये आजही पाहायला मिळते.
एक लक्षात घ्या, असुरक्षितेची भावना म्हणजे जी कॅबमधनं महिलांनी उडी मारलं तिचं कौतुक केलं पाहिजे की तिला ती जेव्हा जॉबला जात होती तिच्या लक्षात आलं की कॅबवाला जो चालक आहे तो काहीतरी आक्षेपार्ह करतोय. तिने डायरेक्ट उडी घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली. एक लक्षात घ्या, या विकृतीला जागेवर ठेचलं पाहिजे आपण. त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यामुळे त्याला अटक झाली, त्याच्यामुळे कायदे भक्कम आहेत, पण तुम्हाला म्हणजे ह्या ह्या कॅब चालकाच्या ह्याला तातडीने ऍक्शन घेण्यात आली. आता त्या कॅब चालकाने तशी विकृती का केली हे ना तुम्ही सांगू शकत ना मी सांगू शकत, परंतु जे आपल्यासोबत घडतंय ते चुकीचं घडतंय, ते घडता कामा नये, त्याला शिक्षा झाली पाहिजे. हे प्रत्येक स्त्रीने आणि स्वतःचं रक्षण आता मी वकील नाही, मी एक राज लोकप्रतिनिधी म्हणते, स्वतःचं रक्षण स्वतः केलं पाहिजे. आम्हीही रात्री फिरतो, कधी कधी आम्हालाही एखादा दारुडा किंवा समोर हे आला तर त्या गोष्टी लक्षात येते. हा प्रकार माझ्यासोबत बोरमध्ये झालेला आहे.
पुण्यामध्ये आपण जर बघितलं तर अगदी देशभरातून तरुण तरुणी विद्यार्थी शिक्षणासाठी पुण्यामध्ये येत असतात, नोकरीनिमित्तानं राहत असतात. मात्र पालकांमध्ये सुद्धा कुठेतरी आपल्याला एक भीतीचं वातावरण पाहायला मिळतं, आपली मुलगी पुण्यामध्ये सुरक्षित नेमकी आहे की नाही, जे वाढते वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. जर रात्रीच्या वेळी एखादी एकटी मुलगी महिला असेल तर तिच्यासाठी किंवा आपण म्हणतो महिला सुरक्षेमध्ये वाढ करण्याची गरज आहे सध्याच्या घडीला.
लक्षात घ्या, तुम्ही एक एक इतर गुन्हेगार तुम्ही म्हणला म्हणजे कोयता वगैरे गँग, त्या लोकांना त्या त्या पोलीस स्टेशनच्या पी आय लोकांनी आपल्या परिसरामध्ये असे कोण लोक गुन्हेगार आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई कडकपणे केली पाहिजे.
सुरक्षा रक्षक वेगवेगळ्या ठिकाणी असायला हवेत.
महिलांनी रात्री फिरायचं तर हो, येस फिरायचं, कोणीतरी विकृतीला आणि आपल्याला हे करेल त्याच्यासाठी आपण बाहेर न जाणं हे काही त्याच्यावर सोल्युशन नाहीये, परंतु सतर्कतेने, कारण का जागे जागेवर आपल्याला हे विकृत नराधम भेटले तर त्यांना त्याच पद्धतीने शिक्षा देणं हेही आपल्याला म्हणजे जवळपासच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करणं किंवा ती सतर्कता बाग बागळणं या गोष्टी आहेत. कारण कुठलाही कृष्ण आपल्याला वाचवायला येत नाही, आपल्यालाच म्हणजे जसं त्या तुम्ही कॅबमधल्या महिलेचं उदाहरण दिल म्हणजे सांगेल मी, ती स्वतःच स्वतःची कृष्ण झाली आणि तिने तातडीने तिच्यावर काही जो अतिप्रसंग व्हायचा होता तो तिने घडून दिलेला नाहीये आणि तिने गुन्हा दाखल केलेला आहे, हे आपण लक्षात घ्या.
आपण
आणि पालकांनी आपल्या मुलाला किंवा मुलीला पुणे शहरात पाठवत असताना स्वतःही त्यांच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्हाला आठवतं का टेकडीवर काही मुली नशापाणी करून झोपल्या होत्या?
बरोबर
तुम्हाला माहित नाही त्यातल्या त्या मुली खूप मोठ्या घरातल्या होत्या. आता त्या त्यांचे चेहरे दिसले नाही म्हणून नशीब समजा, परंतु ज्यांनी त्याला वाचवलं त्याच्यावर सोशल मीडियावर लोकांनी आक्षेप घेतले.
बरोबर
पण त्यांनी जो व्हिडिओ केला तो का केला की उद्या कुणीही सांगेल की त्या मुली सांगतील खोटं स्वतःला वाचवण्यासाठी की यांनीच आमच्यावर अत्याचार केला. तशा केसेस झालेल्या आहेत. कोरेगाव पार्कमधनं मुलगी घरी अभ्यासासाठी आईला सांगून गेली, ती गेल्यानंतर झेड ब्रिजवर बारा वाजता गस्त घालत असताना ती तिच्या मित्रांसोबत सापडली. पोलीस तिला घेऊन गेले घरी. घरी जात असताना नेमकं लिफ्टमध्ये फक्त लेडी ऑफिसर नव्हती, ती मुलगी आईकडे जाताच फक्त म्हणजे तो पोलीस शिपाई शिपाई असेल आणि ती मुलगी होती जिला झेड ब्रिजवरनं उचललं. त्या मुलीने आता आई आपल्याला मारेल, आता आई आपण आईशी खोटं बोलेल, तिने त्या पोलिसावर आरोप केला की यांनी मला लिफ्टमध्ये गैरवर्तन केलं म्हणून, आणि त्या पोलिसावर गुन्हा दाखल झाला आणि त्या पोलिसाचं महिन्याभराने मुलीचं लग्न होतं. म्हणजे या मुला मुलींच्या वाढत्या वयामध्ये काही त्यांना जी काही भीती वाटते किंवा करते म्हणून त्या खोट्या जर केसेस दाखल झाल्या तर खऱ्या केसेसांना न्याय कसा मिळणार आहे? कुठला पोलीस याच्या पुढे रस्त्यावरची मुलीला हे घेईल? त्या अर्थात त्या पोलिसांनी लेडी पोलिसाच्या हातात द्यायला पाहिजे होती, म्हणजे हा प्रकार घडला नसता. या सगळ्या गोष्टीचा बारीकतेने यंत्रणेने पण विचार केला पाहिजे आणि आपणही विचार केला पाहिजे.
ज्या महिलेवरती अत्याचार होतोय, ज्या महिलेवर अन्याय होतोय तिला न्याय मिळणं गरजेचं आहे, सत्यता समोर येणं गरजेचं आहे. आपण दुसरी आपण दुसरी घटना बघितली तर भाजपच्याच केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढण्यात आली, तिच्यासोबत तिच्या मैत्रिणी सुद्धा होत्या.
शंभर टक्के हो.
त्यामुळे आता एक प्रश्न काय उपस्थित झालाय की जर केंद्रीय मंत्र्यांची मुलगी किंवा त्यांची मुलं जर सुरक्षित नसेल तर सर्वसामान्यांच्या कुटुंबातली मुलगी ही सुरक्षित कशी समजायची, असा एक प्रश्न उपस्थित होतो.
एक लक्षात घ्या तुम्ही, केंद्रीय मंत्री त्या आत्ता झालेत. केंद्रीय मंत्री असो, आमदार असो, खासदार असो किंवा सर्वसामान्य जनतेच्या आपल्या माता भगिनी असो, सगळ्यांसाठी कायदा एकच आहे. ज्या मुलांनी तिचा संमती न घेता फोटो शूटिंग केलं त्या त्यांनी ती तो गुन्हा रजिस्टर केला. तो गुन्हा मला वाटतं दोन दिवस झाला रजिस्टर केला, त्यांची कारवाई करण्यात आली नाही.
हो,
त्या पोलिसाची ती चूक आहे. जेव्हा एखाद्या महिलेने तुमच्याकडे तक्रार दिलेली आहे, तुम्ही त्या आरोपींना त्या पोलीस स्टेशनमध्ये बोलवून त्याचं तपा प्राथमिक तपास हे करून कारवाई करणं गरजेचं होतं. कुणी असू द्या, म्हणजे आमच्या रक्षाताईंची मुलगी असू द्या, माझी असू द्या, नाही तर अजून कुणाची सर्वसामान्य माझी माता भगिनी असू द्या, जोपर्यंत या विकृतीला कायद्याचा जबर दणका तुम्ही देत नाही. आता तर तो त्यांचा व्हिडिओ कॉल पण आम्ही ऐकतोय की रक्षाताई त्या मुलाला म्हणतात तू त्या मुलाच्या कानाखाली का नाही मारली. म्हणजे पुरुषांनी सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे, तुम्हाला मोकळं वाहत हे नाहीये की तुमच्या हातात मोबाईल आला तुम्ही कुणाचाही व्हिडिओ काढा, फोटो काढा आणि अश्लीलतेने बोलान करा. हे सगळं सोशल मीडियाच्या वाढत्या वापरामुळे होतंय. आणि मी रक्षाताईच्या मुलीचं सुद्धा अभिनंदन करेल की ती मंत्री असून ती थांबली नाही की नको मी घरी सांगते माझ्या घरचे निसतात, तातडीने तिने पोलीस स्टेशन गाठलं. आता त्याच्यावर कारवाई झाली नाही म्हणून रक्षाताई तिथं विचारायला गेल्या. मग हे तिथल्या पोलिसांचं काम आहे, त्यांचं कर्तव्य आहे की त्यांच्याकडे तक्रार प्राप्त झाल्या झाल्या त्यांनी त्या मुलांना ताब्यात घेऊन त्यांचा मोबाईल बघ चेक करायला पाहिजे होता, त्याच्यात कुठलं शूटिंग काढलंय, काय केलेलं आहे, आणि त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं होतं.
आपण पुन्हा पुण्याच्याच प्रकरणाकडे येऊया येऊयात. शेवटी आता ह्या प्रकरणामध्ये सत्यता काय आहे ही समोर येईलच, पण तुमची भूमिका काय राहणार आहे?
माझी भूमिका आहे की जे काही कोर्ट मेहरबान कोर्टासमोर विषय समोर आलेला आहे. त्याच्यामध्ये जे काही संबंध आलेत ते संमतीचे आलेत त्यांनी सांगितलेले. जर हा बलात्कार नसेल, बघा, जर हा बलात्कार नसेल तर नाहक पुणे शहराची खूप मोठी बदनामी झाली, त्याचा मला एक पुणेकर म्हणून खेद आहे. आणि जर हा बलात्कार झाला असेल हे जर सिद्ध झालं तर स्वतः रुपाली पाटील त्या आरोपीला गोळ्या घालेल. हे बेकायदेशीर कृत्य आहे, पण मी ओपनली सांगते, मग आमच्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, ती हिंमत आम्ही ठेवतो. पण ज्या काही त्या घटनेचे खरे गोष्टी आहेत त्या सोशल मीडियाच्या भीतीने बोलायचं नाही, एवढी कुचकामी रुपाली पाटील नाहीये. मला स्पष्ट का ह्या गोष्टी सांगाव्या लागतात. कुठलीही सोशल मीडिया तुम्ही सांगताय की मी तर म्हणते त्या आरोपीच्या वकिलालाही म्हणतायत हा आरोपीचा वकील, हा आरोपीचा वकील, आणि तीच केस त्या मुलावर दाखल झाल्यावर त्याला तोच वकील देवदूत वाटतो. वकील असतोच याच्यासाठी की त्या घटनेतलं सत्य हे कोर्टासमोर मांडू शकतं. तुम्ही नाही मांडू शकत ना, तुम्ही मीडियातनं मांडू शकत ना, कुठल्या गोष्टीने मांडू शकत. परंतु वकील हा आरोपीची असेल किंवा फिर्यादीचा वकील असेल, हे दोन्ही वकील कोर्टासमोर खऱ्या परिस्थिती मांडत असतात.
आता जी पीडित तरुणी आहे तिच्या बद्दलची किंवा काही समोर त्यांची बाजू कशा पद्धतीने पुढे येऊ शकते, ती कधी येऊ शकते?
मग मुलीची जी बाजू आहे ते तिला सरकारी वकील असतो, त्याच्यामध्ये पोलीस आता जे बारा दिवसात तपास करतील, कॉल रेकॉर्डिंग तपास करतील किंवा अजून काही बाकीच्या गोष्टी सगळ्या डिटेल्समध्ये तपास होईल.
त्यांच्या मार्फत
तो तपास
म्हणजे ती बाजू समोर यायला वेळ लागू शकतो का?
हो वेळ लागू शकतो. बारा तारखेला पी सी झाल्यानंतर त्याचा एम सी आर होईल, म्हणजे न्यायालयीन कोठडी होईल, आणि किंवा एक दोन दिवस अजून पोलीस पी सी मागू शकतील. ती द्यायची का नाही द्यायची हे मेहरबान कोर्ट ठरवेल. आणि न्यायालयीन कोठडीमध्ये गेल्यानंतर तो आरोपी जामिनाला सुद्धा अर्ज करू शकतो. आणि ज्यावेळी नव्वद दिवसांनी चार्जशीट जाईल त्याच्यामध्ये आपल्याला खरं सगळ्या या गोष्टी येतील. मग मी तेच म्हणते ना, गुन्हा दाखल होणार, नव्वद दिवसाचा कालावधी जाणार आणि मग आपल्यासमोर खरं येणार आहे. पण खरं हो यायच्या आधीच आपल्या शहराची बदनामी झाली आहे, लक्षात घ्या. ती कोण भरून काढणार आहे आता? म्हणजे इन डायरेक्टली तुम्हाला सांगायचं तर कोर्टाच्या भाषेमध्ये कुठेही दिसत नाहीये बलात्कार झालेला, बरोबर आहे. मग आता याच्या पुढे तुम्ही काय करणार? मग तुम्ही सगळ्यांची माफी मागणार आहात का? तुम्ही आमच्यासारख्यांना बोलणार आहात का? तुम्ही पोलीस यंत्रणेला बोलणार आहात का? तुम्ही मीडियाला बोलणार आहात का? या सेन्सिटिव्ह विषयामध्ये पोलिसांनी सुद्धा अत्यंत जबाबदारीने ते तपास मीडियाशी सांगणं गरजेचं आहे. आणि काही पोलिसातलेच लोक आहेत की जी काही चुकीची माहिती असेल किंवा जी माहिती ती बाहेर पसरवतायत. नाही ना, तुम्ही खरी माहिती सांगा ना, जेणेकरून पुणेकर त्यांना सुरक्षित वाटलं पाहिजे. ही घटना नाहीच झाली पाहिजे अत्याचाराची, पण त्या अत्याचाराच्या नावाखाली जर अशी बदनामी होणार असेल, आमचे नागरिक भयभीत होणार असेल तर हे चुकीचं आहे. आणि एक पुणेकर म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या पुणेकरांना मला शाश्वत करावं लागेल की नाही, तुम्ही घाबरू नका, या गोष्टी ज्या आहेत आपण आपलं पुणे सुरक्षित आहे आणि या गोष्टीचा ज्या खऱ्या गोष्टी आहेत त्या मेहरबान कोर्टासमोर आल्यानंतर आपण प्रत्येक मुलीला आणि प्रत्येक हिला ते धडे देऊ, सांगू, बोलू त्यांच्याशी. मला रात्री अपरात्री फोन येतात तेव्हा मी ते फोन उचलून बोलते. हे प्रत्येकाचं काम आहे का फक्त राजकारण आले, घटना घडली, धरा सरकारला धारेवर. आणि मला याच्यात आवर्जून सांगायचंय की गृहराज्यमंत्र्यांनी याच्यामध्ये स्पॉट व्हिजिट दिली, तातडीने तिथं सीपी आणि यांची बैठ तपासण्या झाल्या. याच्यामध्ये दोष आगर व्यवस्थापनाचा मी सांगते, त्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे. आम्ही पालकमंत्र्यांना विनंती केलेलीच आहे, परिवहन मंत्र्यांना सुद्धा विनंती केलेली आहे, कारण का ते जर सतर्क असते तर त्या मुलीवर बलात्कार, आपण समजू त्या मुलीवर बलात्कार झालाय तर हा बलात्कार घडलाच नसता.
आगार व्यवस्थापनाची अशी
एक्झॅक्टली ही ही दुसरी बाजू आहे. या सगळ्या बाजू आपण बघितल्या पाहिजेत. त्यातलं सत्य हे पुणेकरांसमोर आलंच पाहिजे आणि पोलिसांनी ते आणलंच पाहिजे.
नक्कीच. तर आपण बघितलं की Rupali Patil Thombare या स्वतः वकील असल्यामुळे त्यांनी या प्रकरणातील दोन्ही बाजू मांडलेल्या आहेत, दोन्ही बाजू सांगितलेल्या आहेत आणि पुण्याची बदनामी झालेली आहे असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. कारण ज्या पद्धतीनं आपण बघितलं या प्रकरणामध्ये वेगवेगळे जे खुलासे समोर आलेले आहेत, वेगवेगळे ट्विस्ट सध्याच्या घडीला आपल्याला या प्रकरणामध्ये आलेले पाहायला मिळतात. त्यामुळे एकूणच Rupali Patil Thombare यांचं सुद्धा म्हणणं आहे की जर ह्या केसमध्ये सबळ पुरावे समोर आले आणि आरोपी जर निर्दोष असेल किंवा जर तरुणी यामध्ये दोषी सापडली तर त्या आरोपी विरोधामध्ये सुद्धा उभ्या राहतील अशी त्यांनी एक त्यांची जी भूमिका आहे ती मांडलेली आहे. आता अर्थातच या प्रकरणामध्ये नेमकी पुढे काय माहिती येणार आणि या प्रकरणामध्ये सत्यता नेमकी काय समोर येणार ते पाहणं फार महत्त्वाचं राहील. तुर्तास आपण या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.